आज विज्ञानाच्या तासिकेमध्ये मी या मुलांना शुक्रवारी दिलेला होमवर्क जो आहे तो लिहायला सांगितला आहे. तर पूर्ण पिरियडभर ही मुलं लिहित आहेत. यांची स्पीड किती आहे ती आता मी काउंट करणार आहे. आतापर्यंत दोन मुलींनी दोन मुलांनी वह्या तपासायला दिल्या आणि त्यांचं लिहिणं पूर्ण झालं आहे आणि चार मुलींचं, बाकीच्या मुलींनी मी सांगितलं त्या दिवशीच लिहून पूर्ण केलेलं आहे. बाकीच्या मुली ज्या आहेत त्या आपलं दुसरं लिखाणाचं काम करतात आहे. परंतु ही मुलं जी आहेत ही लिहिताना यांचं कॉन्सन्ट्रेशन ऑफ माइंड अजिबात नाही. एव्हाना आतापर्यंत सगळ्यांचं जसं दोन मुलांचं लिहिणं झालं तसं सगळ्यांचं लिहून व्हायला पाहिजे होतं, परंतु यांचं या मुलाचं बघा, या मुलांचं मुलाचं हे एवढं लिहिणे आहे, इतकं लिहिणे आहे, हे एवढंच झालं आहे. या मुलाचं इतकंच झालं आहे. हा मुलगा हा जो आहे हा मला म्हणाला की मॅडम मी काय लिहित होतो ना ते मला सापडत नाही. डोळे याचे आहे, हात याचा आहे, पुस्तक याचा आहे, वही याची, सगळं याच्याजवळ आहे, तरी पण याला तो काय लिहित होता ते सापडलं नाही. मग मला ते दाखवून द्यावं लागलं की हे बघ इथपर्यंत लिहिलं, आता तुझं पुढचं सुरू आहे. हा बघ, हा पण सुरुवातीपासून आहे, याचं झालं आहे लिह, शेवटच्या शेवटची ओळ लिह लिहित आहे, तुझं झालं आहे. तर मला हे म्हणायचं आहे की ही जी मुलं आहेत यांचं कॉन्सन्ट्रेशन ऑफ माइंड का होत नाही, मध्येच बोलायला लागतात, यांच्या अगदी पहारेकऱ्यासारखं यांच्याजवळ मला थांबावं लागते, तरी पण ते सिरियसली लिहित नाहीत की डोळ्यांनी हा शब्द बघितला, हाताने लिहिला, त्यांना ते सुचत नाही. ह्याची कारणं काय असावीत ही आता मी शोधण्याचा प्रयत्न करेन.